नमस्कार, मी सुनील बनसोडे, STV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मागील काही दिवसापासून नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गावात मटका नावाच्या जुगाराचे स्तंभ वाढले आहे. मोठ्या स्वरूपात मिळणाऱ्या मंथलीमुळे स्थानिक पोलिसांचेच मटका बुक्कीवाल्यांना मोठे अभय असल्याची चर्चा आहे. त्यामुळे काही केल्या मटका नावाचा जुगार बंद होणार नसल्याचे चिन्हे दिसून येत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार नळदुर्ग पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नळदुर्ग, अणदूर, धनगरवाडी, इटकळ, खानापूर यासह हायवेवरील प्रमुख गावात मटका बुक्कीवाल्यांनी एजंट नियुक्त केले आहेत. या सर्व बुक्क्याचे केंद्र हे जळकोट आहे. पूर्वी दोन बुक्क्या तेथे सुरू असतानाच पुन्हा नव्याने एका बुक्कीची सुरुवात झाली होती. STV Marathi न्यूजने या गोष्टीचा सातत्य पाठपुरावा केल्यानंतर मात्र गेल्या 8-10 दिवसापूर्वीच एका जुन्या बुक्कीवाल्याने बुक्कीचा धंदा बंद केला आहे. त्याने त्याचे सर्व एजंट नव्याने सुरू झालेल्या बुक्कीवाल्याकडे वर्ग केल्याची माहिती आहे. बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर मी करतो मारल्यासारखे, तू कर रडल्यासारखे या उक्तीप्रमाणे नळदुर्ग पोलिसांचे वागणे आहे. पोलिसांनीच आलेल्या बातमीनंतर काही दिवस मटका व्यवहार बंद ठेवायला सांगून काही जणांवर जुजबी कारवाया केल्या. या कारवाया काही जणांना लिहिता वाचता येत नाही असे बुजवानी उभा करून एजंट व बुक्कीवाल्यांना वाचवण्याचा प्रयत्न केल्याची माहिती आहे. यावरून पोलिसांनी केलेल्या कारवाईबद्दल शंका घेण्यास वाव मिळतो. 8-10 दिवसापूर्वी बंद असलेली मटका दुकाने पुन्हा मंथलीत वाढ झाल्याने पोलिसांनी सुरू करण्याची परवानगी दिल्याची माहिती मिळते. त्यामुळे पोलिसांनी तारले आणि मटकावाल्यांनी गोरगरिबांना घेरले असाच काहीसा प्रकार दिसून येत आहे. नळदुर्ग बस स्थानक आणि इटकळ बस स्थानक या प्रमुख ठिकाणावर विद्यार्थी व महिलांची मोठी वर्दळ असते. अशा गजबजलेल्या मोक्याच्या ठिकाणी मटका एजंटांनी दुकाने थाटून गोरगरिबांना लुटण्याचा जोमात सुरू असलेल्या धंद्यावर पोलिसांनी कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. dharashiv जिल्हा पोलीस प्रमुखांनी या प्रकरणी जातीने लक्ष घालून जळकोटमध्ये सुरू असलेली मटका बुक्की तात्काळ बंद न केल्यास काही राजकीय पक्षाच्या वतीने आंदोलन छेडले जाणार असल्याची माहिती आहे.